नशीब चांगला आहे.
वासरू बघा, बघू शकतो तुम्ही काय भारी.
चंदन कंदन पण आहे.
तर कशात मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी आहे आडावळ्यामध्ये, मामाच्या गावी, का आमचं घर आहे मागं. तर आज जरा वरती रानात जातोय पावसाळ्यात. तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला आहे बघा. इथं आता वरती जातोय डोंगरावरती. तर चला आपण पुढे बघू. आता पडलो असतो आता. <laughs> चला पुढे भेटू. गवता गवतातून जायला लागते वाट करत. आता सतीश मामा याला तुम्ही बघितलं असेल पहिल्या व्लॉगमध्ये. तर आजूबाजूला बघा कसे डोंगरावरती झरे दिसतात पाण्याचे. ओके, इकडे परत वरती वाडा वगैरे पण आहे, तुम्हाला दाखवतो तिथं बैल जर का असले तर, कारण या टायमाला सगळी गावची लोक त्यांना चरायला सोडतात. तर बघू पुढे आपल्याला दिसतंय का, असले तर चांगलं आहे. चला पुढे जाऊ.
बाबू
येस ब्रो.
खेकडा दिसला तर पकडतो.
ए आबा, खेकड्याचं नाव नको काढू. आबा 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 का खेकडा, खेकड्याचं पिल्लू होतं बारीक, नाव घेतलं आणि पहिलाच दिसला.
कुठे चाललो आपण?
वाड्यावरती.
वाड्यावर नाही, शैतान पिक्चर बघायला चाललो.
मग <laughs> जंगलामध्ये शैतान पिक्चर बघा. तर मित्रांनो आपला ब्लॉग खूप महिने झाले, 1-2 महिने झाले आला नव्हता. मुंबईला होतो. मुंबईला जास्त झोपलेलो आम्ही खरं तर, सोबत नव्हता कोण.
ब्लॉगर झोपलेला 2-3 दिवस, 2-3 दिवस ब्लॉगर झोपलेला.
नाही, 2-3 महिने, 2-3 महिने झोपलो होतो, म्हणून आपले ब्लॉग आले नव्हते.
हा, 2-3 दिवस.
तर आज येईल. आज बघू आपल्याला रानामध्ये काय काय दिसतंय. हे बघा, ही वाल आहे, ते वरतून येते पाणी पूर्ण. इथं असे चप्पल बिप्पल धुवू शकतो. साफ पाणी असतं हे, घाण नसतं. हे आंब्याचं झाड आहे मोठं. आजूबाजूचा व्ह्यू बघा तुम्ही.
आम्ही आता माउंट एव्हरेस्ट चढतोय, माहिती आहे का केवढा मोठा?
छोटा Mount Everest.
छोटा माउंट एव्हरेस्ट. आता थोड्याच वेळात तिथं आता वाडा आहे, तिथं पोचू आपण.
We can go Mount Everest for rest.
ओ हो, What English.
हा. My English is bad, तर तुम्ही होऊ नका सॅड.
<laughs> बघा, जर का तुम्हाला अशा अजून इंग्लिश शिकायची असेल हा, तर तुम्ही ह्याच्याकडे येऊ शकता, खूप चांगली इंग्लिश शिकवतो.
शिकायची असेल तर माझ्याकडे या. माझे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत.
हे बघा, बोला बोला सर.
माझ्याकडे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत.
हा, आणि तुमचं नाव, पत्ता.
आणि माझा फोन नंबर सांगू?
<laughs> हा, जर
923200036 माझा फोन नंबर आहे.
हा समजला फोन नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप आणि कॉलिंग दोन्ही पण आहे. चला.
रात्री 2 वाजता फोन केला तरी मी उचलणार नाही.
<laughs> मग फोन कशाला करायचा तुला?
फोन करायचा असेल तर मग फोन केला तर रात्री 10च्या अगोदर करा.
हा.
रात्री अपरात्री कधीही फोन करा, मी उचलणार नाही. आणि पाऊस आला,
बघा मग काय फायदा नाही. आणि जोरात पाऊस आला आता इथं आणि आम्ही छत्री वगैरे कायच नाही आणले.
पाऊस आला तर आपल्याला धावायला लागणार आहे.
तर चला आता धावा इथून. हा बघा पाऊस कसा दिसतो जोरात, धावा.
मध्ये बैल आहेत की नाही, तरी पण आम्हाला एवढी खास आहे, आम्ही बैल बघणार
हा, आहेत आहेत, नशीब.
आहे. आमचं नशीब चांगलं आहे.
वासरू बघा, बघू शकतो तुम्ही काय भारी आहे.
आणि हा आमचा काळू, हा काळू, काळू तयार नाही झाला,
ते बघा मागे पण आहेत. इथे टॉर्च दाखव ना. हा हे बघा,
काळू एवढा तयार नाही झाला.
हे बघा, ही जी गाय दिसते तुम्हाला इथे.
सागर जर ब्लॉग बघत असेल तर सागर लक्षात ठेव, पप्पांनी मेहनत नाही केली गुरांची.
<laughs> हे बघा, हे वासरू.
काळू आणि हा लालू, लालू मस्त झाला, लालू प्रसाद.
या दोघां, हा एक आणि एक हा एक. ह्या दोघांची लय झोंबी होते बाहेर.
हाच तो बैल ज्याने मला मारलेला, हाच तो ज्याने मला मारलेला, तो हाच ज्याने मला रानामध्ये मारलेला.
हाच.
मित्रांनो, आता मोरजोतला जायचा प्लॅन बनतोय आमचा. मोरझोत तुम्हाला जर का माहीत असेल तर एक मोठा धबधबा आहे, वॉटरफॉल.
पाऊस का थांबत नाही. वॉटरफॉल.
वॉटरफॉल लांब नाही, जवळच आहे इथून. जर का पाऊस थांबला तर तिथे जाऊ, नाहीतर मग नाही भेटणार जायला. तुम्ही पाऊस बघू शकता किती जोरात आलाय. तर छत्री पण नाही आले म्हणून वाड्यात थांबायला लागतंय आता. बघू आता पुढे काय होतं. <laughs>
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे,
ते हळू. एका नदी बघा इथं तुम्ही.
नाही व्हिडिओ केलीस?
केले केले. तर मित्रांनो, आता आम्ही जरा मोरजोतचा प्लॅन केलाय. घरी बघू परमिशन भेटते का. आता परत उतरतोय खाली डोंगर. चला डायरेक्ट पुढे बघू काय होतंय. जर का बोलले जायचं तर मग जाऊ, नाहीतर मग आपला ब्लॉग तिथेच थांबूया. इथे नाही तिकडे थांबू. चला तोपर्यंत आम्हा तोपर्यंत चिल.
मोरबीचा दुसरा टोक चिन कबाक डमडम.
तर मित्रांनो, आता निघालो आम्ही मोरजोतला जायला. घरातून परमिशन भेटली कशी तरी. आता बघू किती पाणी आहे.
चिन कबाक डमडम.
हा कोकणातली मजा असते जरा गावी यायचा कोकणामध्ये जेव्हा पावसाळा असतो तेव्हा.
कोकणामध्ये नाही, कोल्हापूरमध्ये आलात तरी मजा येईल.
हा मला आवाज येत नाही आहे की नाही नीट समजत नाही आवाज.
आणि फक्त हवेचा आवाज येत असेल.
हा
तरी असेल तर 15 मिनिटं लागतात.
10 ते 15 मिनिटात पोहोचू आता. दाखवतो मी, कधी गेलो नव्हतो, पहिल्यांदाच जातोय तिकडे.
रोज मी आता उमरटला आलेलो आहे.
इकडे तानाजी मालुसरे राहायचे उमरठमध्ये.
हा हा त्या सिंहाचा गाव आहे ज्या सिंहाने उदयभानाला मारलेला.
हा बघ.
की कोंढाणासारखा बलकट किल्ला जिंकून दिलेला त्या सिंहाचा गाव आहे हा. ही समाधी, इथे आतमध्ये समाधी. म्हणजे आम्ही तानाजी मालुसरेची समाधी बघायला आलेलो आहे.
हे बघा इथे
काम चालू आहे वाटतं.
ते जायला आहे की नाही माहित नाही.
नाही, चिखल आहे, चिखल आहे.
इथे तानाजी मालुसरेंची समाधी आहे.
चंदन कंडिशन आहे.
मित्रांनो, आता तुम्हाला इथं काय काय दाखवू, एवढे भारी भारी सीन आहेत ना रोड मध्ये, तर कुठे व्हिडिओ चालू करायचा कुठे बंद करायचा असं म्हणजे क्वेश्चन पडतो.
पावसामुळे रेकॉर्ड, पावसामुळे रेकॉर्ड, पावसामुळे काहीच रेकॉर्ड करायला नाही जमलं.
हा ना, पण पाऊस येतो त्यामुळे काय रेकॉर्ड करायला नाही होत, कारण मोबाईल आहे आमच्याकडे.
And we got a motor.
आणि समोर आपला मोरझोत आलाय, तर चला तिकडे बघू आपण. आणि आता इथे जवळ म्हणजे एकदम समोरच आलोय आपण, दिसेल तुम्हाला आणि मला पण पहिल्यांदा. हा बघा, आयुष्यात काय पाणी आहे
That's the magic.
ह्याला मोरझोत. होऊ शकता कसं पाणी येते त्या डोंगरांच्या मधून बरोबर. ओ my God.
आईला चेंजिंग साठी रूम पण केला इथं.
हा पाणी बघा काय येतंय, शपथ.
पब्लिकच आहे.
हळूहळू. ओ my God.
उगाच उगाच आलं ते पैसे सांगायचं.
हा बघा मित्रांनो, शेवटी आलो आता मोरझोतच्या इथं. पहिल्यांदाच आलोय मी पण. पाण्याचा जोर बघू शकता तुम्ही, हा बघा.
फॉल्ट आमचं एवढंच आहे की आम्ही दोघंच आलोय, अजून पब्लिक पाहिजे तिथं.
हा केवढं पाणी आहे हे बघा ना, काय सीन दिसतो इथून.
पहिला ना पहिला आम्ही तिथं जायचो. पहिलं हे प्लेन होतं, हा खड्डा नव्हता पहिला.
हा ओ पाणी बघा कसं हवेत जातंय उडून, एवढा जोर आहे त्याला पाण्याला.
मित्रांनो, आता इथे काय शूट करायला भेटत नाही, कारण पाणी एवढं येतं, पूर्ण मोबाईल भिजून जातोय आमचा. चला बाकी पुढं बघू. जरा आम्ही थांबतो इथे आणि थोड्या वेळात जाऊ पुढे. इथून पाणी खाली जातंय. काय सीन आहे यार.
इथं माझा झाला भुंगाट, इथं माझा भुंगाट झालेला.
पाणी बघा काय. हा?
पोरी बघून गाडी चालवली पहिल्यांदा, तिथं आड गेलेला अगदी. उभा कर, उभा मोबाईल.
व्हिडिओ
पाणी वाढतंय.
गपे. लागले आता. काय किती वाजले? एकदम 3:30-4 वाजले असतील. चला आता डायरेक्ट घरी जाऊ. ब्लॉग आपण तिथे जाऊन बघू. तोपर्यंत बघू कुठे भेटतंय का, कुठे का. बरोबर नाही भेटणार, काहीच नाही. थंडी पण लय वाजते. घरी डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि आपलं जे बेल आयकन आहे ते पण दाबा, जेणेकरून तुमच्याकडे जे पहिले व्हिडिओज येतील नवीन नवीन आपला कंटेंट जो बनत जाईल त्याच्यावरती. चला आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतो, जरा थंडी पण लय वाजते. चला इथेच.